लाडकी बहीण योजना आता फक्त याच बहिणींना मिळणार सर्व हप्ते. आता यापुढील सर्व हप्ते फक्त याच बहिणींना मिळणार आहे, असे सरकारने मोठे बदल केलेले आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत मोठे अपडेट आत्ताच आपल्या हाती आलेले आहे. प्रसारमाध्यमातून आणि शासनाकडून हे अत्यंत मोठे अपडेट आपल्या हाती लागलेले आहे. तर काय आहे अपडेट तुम्हाला तर चित्रावरून समजतच असेल आणि तुमच्या लक्षातच आले असेल. तर सरकारने अत्यंत मोठा बदल केलेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये आणि जर हा बदल तुम्ही अपडेट नाही केला तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही म्हणजे ज्या बहिणी या बदलास अपात्र ठरतील, हा बदल जर बहिणीने नाही अपडेट केला तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडू शकतात. कारण की अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे की जे शासनाने आत्ताच ही बातमी ब्रेकआउट केलेली आहे. आत्ताच मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे की जी सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी हे तुम्ही हे सर्व काम बाजूला ठेवा आणि हे काम सर्वात आधी करा, जे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं काम सांगणार आहे. कारण की बघा, अजूनही म्हणजे पाच लाख बहिणी आहेत अशा, पाच लाख बहिणी अशा आहेत अजूनही की त्यांचे पैसे सरकारकडे पडलेले आहेत. कसले? तर लाडकी बहीण योजनेचे. कारण की त्या बहिणींनी हे काम केलंच नाही म्हणून त्यांना हप्ता मिळत नाही. कारण की बघा काय आहे हे अपडेट, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, ते तर आपण या व्हिडिओमध्ये आता बघणारच आहोत. आपण आता व्हिडिओ महत्त्वाचा सुरू करणारच आहोत. तत्पूर्वी सर्व संपूर्ण माझ्या ऑडियन्सला, संपूर्ण माझ्या सबस्क्रायबर्स आणि जे माझ्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्या सर्वांना माझा अंतःकरणातून मनापासून नमस्कार. आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व माझ्या ऑडियन्सला, सर्व माझ्या सबस्क्रायबर्सला आणि जे माझे व्हिडिओ नवीन बघत आहेत त्यांना मनापासून आणि प्रेमाने विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट, सरकारने काही बदल केले की किंवा सरकार बघा दररोज काही ना काही नवीन अपडेट येत असतात, ते संपूर्ण भारतीय नागरिकांसाठी असू देत, लाडक्या बहिणींसाठी असू देत, आपल्या कर्मचारी वर्गासाठी असू देत, आपल्या सर्व महिलांसाठी असू देत किंवा आपल्या मुलामुलींसाठी असू देत, प्रत्येक बदलाचा जो काही नवीन व्हिडिओ येणार, प्रत्येक अपडेटचा जो काही नवीन व्हिडिओ येणार त्याचे सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लगेच दिसणार. त्यासाठी तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल जे आहे, ऑल ऑप्शन आहे ना, ते सिलेक्ट करा, तर तुम्हाला प्रत्येक अपडेट, सरकारने दिलेले प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहील. आठवणीने सर्वांनी व्हिडिओला लाईक करा हं, आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण की तुम्हाला यापुढील सर्व हप्ते जर हवे असेल तर तुम्हाला हे काम करणं हे गरजेचे आहे. हे काम करणं तुम्हाला अत्यंत नितांत गरजेचे आहे. चला तर मग आपण आता बघूया काय आहे हे सरकारने केलेला बदल. तर बघा, आत्ताच शासनाने सांगितलेलं आहे की ज्या पाच लाख बहिणी आहेत अजूनही लाडकी बहीण, आता अकरावा हप्ता म्हणजे आता बारावा हप्ता यायची वेळ आली तरी सुद्धा अजूनपर्यंत अशा पाच लाख बहिणी आहेत, पाच लाख बहिणी अशा आहेत की त्यांनी हे काम केलेलंच नाही. तर काय काम आहे, तर त्यांचं आधार, त्यांचं आधार कार्ड हे त्यांच्या बँकेला लिंकच नाही किंवा त्यांचं बँक खातं आधार कार्डला लिंकच नाही. म्हणूनच आजही, आज आत्ता ह्या क्षणाला पाच लाख अशा बहिणी आहेत की त्यांचे जे पैसे आहेत ते सरकारकडे पडून आहेत. कोणते पैसे? लाडकी बहीण योजनेचे हप्ते. म्हणून सर्व बहिणींना विनंती आहे की तुम्ही तुमचं, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, एक तरी दोन तरी वाक्य माझे असे रिमाइंडचे असतात, <coughs> सॉरी हां, की त्यामध्ये मी तुम्हाला सांगत असते की तुम्ही पुन्हा पुन्हा तुमचं आधार चेक करा, तुमचं आधार कार्ड. तर पाच लाख बहिणींनी अजूनपर्यंत त्यांचं आधार कार्ड हे त्यांच्या बँकेला लिंक केलेलं नाही आहे, म्हणूनच त्यांचे पैसे हे सरकारकडे तसेच पडलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे हप्ते, पाच लाख बहिणींचे हप्ते हे सरकारकडे अजूनही जसेच्या तसे पडलेले आहेत आणि अशा बहिणींना लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मिळत नाहीये. म्हणून कृपया करून सर्व बहिणी लवकरात लवकर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का हे लवकर जाऊन चेक करा आणि जर नसेल तर लवकरात लवकर जाऊन तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक करा. आणि मी तुमच्यासाठी लागलं तर परत नवीन फ्रेश व्हिडिओ घेऊन येते, बनवते तुमच्यासाठी की आधार कार्ड बँकेला लिंक कसे करायचे, हे मी तुमच्यासाठी हवं तर पुन्हा व्हिडिओ घेऊन येते. कारण की अजून पाच लाख म्हणजे काय थोडा आकडा झाला का हा? पाच लाख बहिणींचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याला लिंकच नाही, म्हणूनच सरकारने त्यांचे हप्ते हे थांबवलेले आहेत.
तर आता जो मे महिन्याचा जो हप्ता आलेला आहे ते दोन लाख सत्तेचाळीस हजार बहिणींना मे महिन्याचा हप्ता आलेला आहे. तर आता यापुढे आणखीन हा आकडा पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे, कारण की हेच कारण आहे <clears throat> के वाय सी. तुमचं के वाय सी तुम्ही प्रत्येक महिन्याला अपडेट करत राहा आणि चेक करत राहा की तुमचं के वाय सी हे तुम्ही कंप्लीट केलेलं आहे का. के वाय सी म्हणजे कशा संदर्भात, तर मी तुम्हाला आत्ता या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का, याला के वाय सी म्हणतात. तर तुम्ही लवकर तुमचं आधार कार्ड बँक खात्याला, तुमच्या ज्या बँक खात्यामध्ये तुमच्या लाडकी बहीण योजनेचे हप्ते येतात त्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक नाही आहे, म्हणून पाच लाख बहिणींना लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मिळालेले नाही आणि आता अशा बहिणींचे पैसे हे सरकार जवळच आहे. तर त्यामध्ये तुम्ही आहे का? पाच लाख बहिणींमध्ये जर तुम्ही असाल तर कृपया करून मला कमेंट करा आणि हो, आम्हालाही अजूनपर्यंत हप्ते मिळाले नाही असं तुम्ही मला कमेंट करा. आणि लवकरात लवकर तुमचं ज्या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेचे हप्ते येत आहेत त्या बँकेला तुमचं आधार कार्ड लवकर लिंक करा. म्हणजे काय होईल, यापुढे येणारे हप्ते तरी तुम्हाला मिळत राहतील आणि या आधीचे जे हप्ते तुमचे अडकून पडलेले आहेत सरकारकडे तेही हप्ते तुम्हाला मिळतील. तर तुम्ही काय करायचं आहे त्यासाठी, तर तुमच्या घराजवळ जे काही आधार सेंटर असेल किंवा तुमचं ई सेवा केंद्र असेल किंवा तुमच्याकडे जे काही तुम्ही जिथून तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करता तिथे जाऊन करा, किंवा तुम्ही बँकेत जाऊन करा, किंवा तुम्ही ऑनलाईन पण करू शकतात, ऑफलाईन पण करू शकतात. जर तुम्हाला नाही येत, जर माझ्या बहिणी ग्रामीण भागातील असेल आणि अशा बहिणींना जर माहीत नसेल की ऑफलाईन कसं करायचं आधार आपल्या बँक खात्याला लिंक किंवा ऑनलाईन कसं करायचं, तुम्हाला जर नसेल येत तर तुमच्या घराजवळ कोणी असेल तर तुम्ही तिथे जाऊन करा, आधार सेंटरमध्ये जाऊन करा, ई सेवा केंद्रामध्ये जाऊन करा, किंवा एखादी जाणकार व्यक्ती असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही करून घ्या. पण हे काम आठवणीने करा. आधार कार्ड तुमचं तुमच्या बँक खात्याला आठवणीने लिंक करा, लवकरात लवकर करा, कारण की आता जूनमध्ये सुद्धा आता पुन्हा याचे हे नियम हे बदलणार आहे. तसे नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. परंतु हे काम जर तुम्ही केलं तरच ज्या बहिणींचे हप्ते म्हणजे पाच लाख बहिणी ज्या अडकलेल्या आहेत त्यांचे हप्ते त्यांना लवकरात लवकर मिळतील. तर लवकर हे काम करा. So thank you very much.